नमस्कार. आज अ, विंग केंद्रातील अ, यशवंतराव चव्हाण बालक्रीडा स्पर्धा अंतर्गत केंद्रस्तरीय सामने अ, रामेश्वर उच्च माध्यमिक विद्यालय विंग या ठिकाणी अत्यंत क्रीडामय वातावरणामध्ये संपन्न होत आहेत. या वा यशवंतराव चव्हाण बालक्रीडा स्पर्धा अंतर्गत जिल्हा स्तरामध्ये मुलांचा शारीरिक विकास व्हावा, त्यांच्या खेळाला एक प्रेरणा मिळावी, कौशल्य विकसित व्हावं या दृष्टीने जिल्हा परिषदने अत्यंत चांगल्या अशा प्रकारचा उपक्रम या ठिकाणी सुरू होत आहे. आणि याची प्रथमतः केंद्रस्तरावरती स्पर्धा घेतल्या जातात, त्यानंतर तालुका स्तरावरती आणि नंतर जिल्हा स्तरावरती या स्पर्धांचं अत्यंत दिमाखदारमध्ये आयोजन केलं जातं. या स्पर्धेमध्ये सांघिक स्पर्धा, सांघिक स्पर्धामध्ये कबड्डी, त्याचबरोबर खो खो, मुले मुली अशा विविध सांघिक स्पर्धाचं आयोजन केलं जातं. त्याचप्रमाणे या वैयक्तिक स्पर्धामध्ये धावणे, त्याचबरोबर थाळीफेक, बाला बालाफेक, उंच उडी, लांब उडी अशा प्रकारचे उपक्रम या स्पर्धामध्ये आयोजन केलेले आहेत. अत्यंत क्रीडामय वातावरण या विंग केंद्रातील या ठिकाणी विंग केंद्रातील सर्व क्रीडा समन्वयक, सर्व शाळेतले क्रीडामय शिक्षक आणि सर्व शाळेने सहभाग घेऊन अत्यंत चांगल्या प्रकारचं या ठिकाणी आयोजन, संयोजन आणि ग्राउंडचं नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर या विंग केंद्रातील सर्व मान्यवर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सर्व सन्माननीय पत्रकार यांचाही या ठिकाणी हिरिरीने भाग असल्याचा दिसून आला. धन्यवाद.